नमस्कार, मी स्वप्नील.
नमस्कार, मी rashmee. filmy kattaच्या आजच्या भागात आम्ही तुमचं स्वागत करतोय.
आज आपण बोलणार आहोत charlie चॅप्लिनच्या एका फिल्मबद्दल, city lights. Charlie चॅप्लिनच्या चित्रपटांचं वैशिष्ट्य असं की तो आपल्याला हसवता हसवता अंतर्मुख करतो, विचार करायला भाग पाडतो. सातवीत असताना मी charlie चॅप्लिनचं चरित्र वाचलं होतं, हसरे दुःख, आणि त्याच्यामध्ये त्याच्या आयुष्यात त्याने अनुभवलेल्या गोष्टी आणि खडतर प्रसंग आणि खूप आव्हानात्मक आयुष्य या सगळ्याचा उल्लेख होता.
charlie चॅप्लिनचा एक विचार खूप प्रसिद्ध आहे की एखाद्या दिवशी तुम्ही जर हसला नाहीत तर तो आयुष्यातला तुमचा दिवस फुकट गेलाय असं समजा. आणि म्हणूनच त्याने स्वतः सुद्धा आयुष्यभर जी काही निर्मिती केली त्यातून सगळ्या प्रेक्षकांना हसवण्याचं काम केलं.
City lights हा सिनेमा 1931 सालचा आहे. हा मूकपट आहे आणि एका बेघर गरीब माणसाची ती गोष्ट आहे.
या सिनेमाचा ओपनिंग सीन खूप इंटरेस्टिंग आहे. एक शहर आहे आणि शहरातला गजबजलेला चौक, तिथे बरीच माणसं जमली. आज त्या चौकामध्ये एका पुतळ्याचं अनावरण होतंय आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे आलेत, बघणारे आलेत, पोलिसांचा बंदोबस्त आहे, तिथे भाषणं वगैरे सगळी झाली आहेत आणि आता पुतळ्याचं अनावरण होतं आणि त्याच्यावरचं जे कापड आहे ते बाजूला केलं जातं. ते कापड बाजूला केल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी काय दिसतं तर पुतळ्याच्या मांडीवर झोपलेला ट्रॅम्प, अर्थात charlie chaplin.
आता कापड बाजूला झालंय आणि त्यामुळे हा charlie जागा झालाय आणि आता सगळे त्याच्याकडे बघतायत आणि तो थोडासा अवघडलाय. तो सगळ्यांची टोपी वर करून माफी मागतो त्याच्या खास स्टाईलमध्ये आणि तो तिथून उतरायला घेतो. उतरताना दुसऱ्या पुतळ्याच्या हातात एक तलवार असते. त्या तलवारीमध्ये त्याची पॅन्ट अडकते. त्याची पॅन्ट फाटकी असते आणि ती त्यात अडकते आणि तो बिचारा पूर्णपणे त्या तलवारीत फसतो आणि तिथून कॉमेडी सुरू होते. सो चित्रपटाचा ओपनिंग सीन, charlieची एंट्री आणि तिथूनच लोक हसायला सुरुवात करतात. त्यानंतर तो कशी बशी त्याची पॅन्ट सोडवतो, इतर पुतळ्यांशी बोलतो, त्यांची माफी मागतो, मागच्या बाजूला हळूच उतरून निघून जातो.
आपल्या तंद्रीत तो निघून जातो, त्याचा दिवस तिथून सुरू झालाय. आणि मग त्याच्या आयुष्यात काय काय घडतं, खरं तर त्याला काही नोकरी बिकरी नाहीये, काम वगैरे काहीच नाहीये, त्यामुळे तो कोणत्याही वेळी रस्त्यावर कसाही फिरत असतो छान. आणि फिरत असताना तो एके ठिकाणी येतो जिथे त्याला एक फुलं विकणारी सुंदर तरुणी दिसते. ती इतकी छान असते, इतकी प्रसन्न असते की त्याला असं खूप मनापासून वाटतं की तिच्याकडे जावं आणि तिच्याकडून एक फूल विकत घ्यावं.
charlie तिच्याकडनं फूल विकत घेतो, पैसे वगैरे तिला देतो आणि त्याच्या हातातून ते फूल खाली पडतं आणि ते फूल उचलण्याचा जो प्रसंग आहे त्याच्यातून आपल्याला कळतं की ती सुंदर तरुणी अंध आहे, ती बघू शकत नाही. इथे चित्रपटाची लव्ह स्टोरी सुरू होते.
त्याच रात्रीचा सीन आहे. ट्रॅम्प म्हणजे charlie पाण्याकाठी बसलाय. तिथे एक श्रीमंत माणूस येतो जो त्रस्त आहे, दारू प्यायलेला आहे आणि तो नशेमध्ये सुसाईड करणार आहे. तो आयुष्याला कंटाळला आहे आणि तो एक मोठा दगड घेऊन येतो, दोरी घेऊन येतो आणि तो पाण्यात उडी मारणार. तेवढ्यात charlie बघतो आणि त्याला जाऊन थांबवतो. आणि गमतीचा भाग असा की तू आत्महत्या करू नकोस म्हणून तो काय सांगतो त्याला, तर उद्या हे पक्षी पुन्हा गातील, एक छान दिवस उद्या असणार आहे, तर तू आज स्वतःला संपवू नकोस. आणि हा तेव्हाचा काळ आहे, जुना काळ, जेव्हा डायलॉग्स नाही आहेत तर मध्ये मध्ये स्लाइड्स येतात ज्याच्यावरती टेक्स्टमध्ये ते डायलॉग लिहिलेले आहेत. आणि पुन्हा कॉमेडी सीन सुरू होतो. हा प्रयत्न करतोय श्रीमंत माणूस स्वतःला संपवण्याचा, त्यासाठी तो दोरी स्वतःच्या गळ्यात बांधतो, पाण्यात उडी मारायला जातोय आणि charlie त्याला अडवतोय. त्या नादात एकमेकांची दोरी एकमेकांना बांधली जाते, हा पडतो मग तो पडतो, मग ह्याला वाचवायला, असं करत करत बरेच वेळा दोघेही पाण्यात पडतात. आणि कॉमेडी charlie चॅपलिनचं वैशिष्ट्य जे आहे, सगळे पोट धरून हसू लागतात.
ही कॉमेडी सगळी सुरू असताना चार्लीला ती मुलगी खूप आवडलीये जी लव्ह स्टोरी सुरू झालीये. तिची ही परिस्थिती फारशी वेगळी नाहीये, ती गरीब आहे हे चार्लीला कळलंय. तर charlie काय करतो की एक गोष्ट ठरवतो की हिची सगळी जबाबदारी आता आपण घ्यायची. मग तिच्याबरोबर वेळ घालवणं असेल, तिला छान वाटेल अशा गोष्टी करणं असेल किंवा तिला आर्थिक मदत करणं असेल, तिच्या डोळ्यांसाठी तिचं ऑपरेशन व्हावं ह्यासाठी सुद्धा मदत करायला charlie पूर्णतः तयार होतो.
दुसऱ्या बाजूला चार्लीची एका श्रीमंत माणसाशी दोस्ती झाली आहे, पण इथे गमतीचा भाग असा आहे की तो जेव्हा नशेत असतो तेव्हाच तो चार्लीचा मित्र असतो आणि सकाळी उठल्यावरती शुद्धीमध्ये तो चार्लीला ओळखत पण नाही. तर अशा पद्धतीने तिथे कॉमेडी ठेवलेली आहे आणि त्या दोघांची दोस्ती दाखवलेली आहे. सो ह्या चित्रपटात हे तीन महत्वाचे कॅरेक्टर्स आहेत. ट्रॅम्प म्हणजे charlie, त्याचा श्रीमंत मित्र आणि ही एक अंध मैत्रीण. ह्या तिघांभोवती हा सिनेमा फिरतो आणि त्यामध्ये बऱ्याच उलाढाली दाखवल्या की हा खूप मनाने चांगला आहे, तर त्या मुलीला मदत करण्यासाठी ह्याला पैसे हवेत, पैसे उभे करायचे आहेत, पण ह्याच्याकडे काहीच पैसे नाही, हा स्वतः रस्त्यावर राहतोय आणि ह्याचा गडगंज श्रीमंत मित्र, त्याच्याकडनं काही होऊ शकेल का, त्याच्याकडनं काही मदतीने पैसे मिळू शकेल का, अशा सगळ्या गमती जमतींचा हा सिनेमा आहे.
ट्रॅम्प हे कॅरेक्टर कसं सुचलं याची पण एक छान गोष्ट आहे.
खूप वर्षांपूर्वी, म्हणजे हा सिनेमा 1931 साली आला, त्याच्या आधी अनेक वर्षांपूर्वी काही शॉर्ट फिल्म्स शूटिंग चाललं होतं आणि त्याच्यामध्ये charlie chaplin काम करायचा, अभिनय करायचा. तेव्हा डिरेक्टरने त्यांना सांगितलं की जा, जाऊन एक विनोदी असं काहीतरी मेकअप करून ये, विनोदी कॅरेक्टरचं. charlie चॅपलिनने त्या पद्धतीने सगळा मेकअप केला आणि तो वॉर्डरोब सेक्शनमध्ये घुसल्यानंतर त्याला जाणवलं की विनोद अजून कशा पद्धतीने कॅरेक्टरमध्ये तयार होऊ शकतो, तर विरोधाभासाने. म्हणून मग त्याने काय केलं, ढगळ अशी एक पॅन्ट निवडली, घट्ट असा कोट निवडला आणि सैल शूज मोठ्या आकाराचे असे त्याने निवडले आणि त्यातून, त्या पेहरावातून विनोद निर्मिती केली आणि ते कॅरेक्टर निर्माण झालं, जे खूप भोळं भाबडं आहे, साधं आहे, गरीब आहे, रस्त्यावर राहणारा आहे आणि त्याला ट्रॅम्प म्हणून सगळे ओळखू लागले.
आणि हे जे ट्रॅम्प कॅरेक्टर आहे ते पुढे आपल्याला बऱ्याच चित्रपटांमध्ये दिसलं आणि त्याच्या भोळेपणाने, भाबडेपणाने सर्वांना पोट धरून हसायला लावलं. charlie चॅपलिनचा city light cinema का बघावा?
एक सुंदर लव्ह स्टोरी अनुभवण्यासाठी.
सिनेमाचा जुना काळ आणि charlie बघण्यासाठी.
या सिनेमाच्या शेवटच्या फ्रेममध्ये charlie चॅपलिनचे जे एक्सप्रेशन्स आहेत ते बघण्यासाठी.
slapstik comedy बघण्यासाठी. slapstik comedy म्हणजे काय, तर शरीराच्या हालचालींच्या अतिशयोक्तीने निर्माण झालेली कॉमेडी. City lights हा 1.5 तासाचा सिनेमा आहे आणि तो तुम्ही कुठे बघू शकाल? यूट्यूबवर त्याचं एक व्हर्जन आहे आणि दुसरं ऑप्शन आहे मूवीची सबस्क्रिप्शन असेल तर तुम्हाला बघता येईल.
charlie चॅपलिनचा city lights तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा आपला एपिसोड भरपूर जणांमध्ये शेअर करा, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आजच्या या एपिसोडमध्ये इथेच थांबतोय. बाय.